नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता बबन जोशी. गणपती बाप्पा मोरया हे असे आवाज तुमच्या आमच्या परिसरामध्ये आता दुमदुमणार आहेत. होय, आता येत्या दोन चार दिवसामध्येच गणरायाचं आगमन होत आहे तुमच्या आमच्या घरी, आपल्या परिसरामध्ये. मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये जी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतात ते अतिशय सुंदर असे देखावे निर्माण करतात, सुंदर प्रकाश योजना करतात, सुंदर गणरायाची मूर्ती ही तिथे प्रस्थापित करतात. मित्रांनो, अशाच मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी DIGITAL MUMBAI VARTA या संस्थेनं स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि हे वर्ष त्यांचं तिसरं आहे. तुम्ही तुमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामधून ऑफलाईन, ऑनलाईन असं या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. ही स्पर्धा निशुल्क आहे आणि सहिष्णुता कांबळे या या स्पर्धेच्या प्रमुख आहेत. आणि मित्रांनो, एक आहे, या स्पर्धेला जरी शुल्क नसलं तरी परीक्षकांचा निर्णय हा अंतिम आहे. तुम्ही आवर्जून तुमच्या मंडळाचा देखावा, मूर्ती, प्रकाश योजना, त्यातून काहीतरी सामाजिक मेसेज जाईल असं निर्माण करा आणि या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि या स्पर्धेला प्रोत्साहित करा. तुम्हालाही प्रोत्साहन मिळेल. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.